Sarnaik साहेब.
Paralympic सुवर्णपदक विजेते श्री मुरलीकांत पेटकर यांचा जन्म 1 नोव्हेंबर 1947 रोजी महाराष्ट्रातील सांगलीच्या पेठ इस्लामपूर भागात झाला. श्री पेटकरांना शालेय जीवनातच कुस्ती, हॉकी आणि मैदानी खेळाची आवड असल्याने त्यांनी पुणे येथील भारतीय सैन्य दलातील बॉईज बटालियन तुकडीत प्रवेश घेतल्यानंतर प्रत्येक खेळात प्रावीण्य मिळवून त्यांनी एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. अध्यक्ष महोदय, सन 1964 मध्ये जपानमधील टोकियो येथे झालेल्या इंटरनॅशनल सर्व्हिसेस स्पोर्ट्स मीटर स्पर्धेमध्ये भारतीय सैन्य दलातर्फे मुष्टियुद्ध या खेळाचे त्यांनी प्रतिनिधित्व केले होते. अध्यक्ष महोदय, आपले खाशाबा जाधव जे पहिले ऑलिम्पिक विजेते होते अध्यक्ष महोदय, त्यांची प्रेरणा घेऊन या पेटकरांनी जास्तीत जास्त या स्पर्धेमध्ये भाग घेण्याचा प्रयत्न केला. 1965 मध्ये पाकिस्तानच्या सीमेवर शत्रूशी लढताना त्यांच्या डोक्यात व पाठीत 9 गोळ्या लागल्यामुळे ते 2 वर्ष कोमात होते अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्यांना वयाच्या 21व्या वर्षी कायमचे अपंगत्व आले.
साहेब, थोडक्यात. थोडक्यात.
अपंगत्वावर मात करून ऑगस्ट 1972 मध्ये जर्मनीतील हायडेलबर्ग येथे झालेल्या ग्रीष्म पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये त्यांनी वैयक्तिकरित्या सुवर्णपदक जिंकले. 50 मीटर फ्रीस्टाईल जलतरण स्पर्धेत 37.33 सेकंदात विश्वविक्रम प्रस्थापित करून त्या स्पर्धेमध्ये त्यांनी अचूक भालेफेक आणि ॲथलेटिक्समध्ये भाग घेतला.
बाकी
या तिन्ही स्पर्धांमध्ये ते अंतिम स्पर्धक म्हणून होते आणि स्कॉटलंडमधील एडिनबर्ग येथे झालेल्या तिसऱ्या कॉमनवेल्थ पॅरालिम्पिक स्पर्धेमध्ये 50 मीटर फ्रीस्टाईल पोहण्याच्या स्पर्धेत सुवर्ण पदक, भालाफेकीत रौप्य पदक आणि गोळाफेकीमध्ये कांस्य पदक मिळवले. अध्यक्ष महोदय, एवढा मोठा माणूस, या माणसाला पद्मश्री म्हणून किताब या केंद्र सरकारनं दिलेले अध्यक्ष महोदय, परंतु राज्य शासनानं अद्यापर्यंत त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांचा सन्मान केला नाही.
थोडक्यात.
कबीर खान नावाचा एक चित्रपट निर्माता असून त्यांनी त्यांच्यावर चंदू चॅम्पियन नावाचा एक चित्रपट प्रदर्शित केला होता. अध्यक्ष महोदय, अशा या महान क्रीडापटूचं या महाराष्ट्र शासनातर्फे सन्मान व्हावा, सत्कार व्हावा आणि त्यांना भविष्यामध्ये सुद्धा अजूनही त्यांची प्रेरणा घेऊन आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू निर्माण व्हावे यासाठी प्रयत्न करावे अध्यक्ष महोदय.